शेतकऱ्यांना मदत मिळायला सुरुवात झाली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर पहिल्याच दिवशी तीनशे सोळा कोटी रुपये जमा झाले. पुढच्या तीन दिवसात सर्व रक्कम जमा होणार आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक मदत सुरू झाल्याचं आता पाहायला मिळत आहे. मराठवाड्यातील जून, जुलै आणि ऑगस्ट महिन्यात झालेल्या अति
खात्यावरती पैसे जमा होण्यास आता सुरुवात झालेली आहे. आतापर्यंत आठ हजार एकशे एकोणचाळीस कोटी रुपये हे वितरित करण्यात आलेले आहेत. ऐंशी लाख शेतकरी खात्यातला डाटा हा सरकारकडनं अपडेट करण्यात आलेला आहे.
शेतकऱ्यांसाठी आली आनंदाची बातमी. डायरेक्ट डीबीटीच्या माध्यमातून पैसे वाटपाला अखेर होत आहे सुरुवात. शेतकऱ्यांना मिळतोय दिलासा. अखेर सरकारच्या माध्यमातून निर्णय झालेला आहे. तर या ठिकाणी बघा, सरकारने स्पष्टपणे सांगितलं की आम्ही आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पूर्णपणे पैसे टाकण्याचं काम करणार आहोत. एक शेतकरी आता वंचित राहणार नसून डायरेक्ट डीबीटीच्या माध्यमातून पूर्ण पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होतील. काल आणि आज मोठ्या प्रमाणात पैसे आलेले आहेत हे तर माहीतच असेल, कारण की सरकारने जे आहे ते एक हजार सहाशे कोटी रुपयांचा निधी पाठवण्यास मंजुरी दिलेली होती, अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या होत्या. तर आता पहिला टप्पा सरकारने पूर्णपणे जाहीर केलेला आहे. तर या ठिकाणी बघू शकता, आलेल्या माहितीनुसार आता सर्वात आधी बारा जिल्ह्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. बारा जिल्हे व तेहतीस तालुके या ठिकाणी पैसे आता सर्वात आधी वाटप होणार आहेत. ज्यांना मिळाले नसेल त्यांना आज थोड्याच वेळात किंवा उद्या दुपारपर्यंत हे पैसे शंभर टक्के मिळणार आहेत, त्यामुळे काळजी करायची नाही. तर चला, नेमकं कोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप आता सुरू होत आहे, कोणत्या जिल्ह्यात किती रुपये मिळणार आहेत व आज किती जिल्ह्यामध्ये व किती तालुक्यात पैसे सरकार पूर्ण वाटप करणार आहे, सर्व याद्या आलेल्या असून सर्व माहिती पाहण्यासाठी आता फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले तर रोजची रोज तुम्हाला अशा प्रकारची पीक विम्याची महत्त्वाची माहिती बघायला मिळणार आहे. तर चला आता सर्व काही पाहूयात. तर या ठिकाणी बघा, अखेर आनंदाची बातमी आलेली असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्ण पैसे वाटपाला सुरुवात होत आहे. तुम्हाला जिल्हे, तालुके यादी सर्व काय आता दाखवणार तर आहे. तर इकडे बघा, इथे स्पष्टपणे काय सांगितलं आहे, तर अखेर शेतकऱ्यांना दिलासा, पीक विम्याचा पुढील टप्पा सरकारच्या माध्यमातून सुरू, शेतकरी झाले खुश. आलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता सरकार पैसे टाकणार आहे असे ते सांगितलं आहे. व सरकारने काय आज घोषणा केली व कोणते तीन मोठे निर्णय घेतलेले आहेत ते पण सांगतो. तर या ठिकाणी बघा, पहिला टप्पा वाटप करण्यास आता सुरुवात झालेली आहे. आतापर्यंत बऱ्याच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे मिळाले आहेत, मात्र काही शेतकरी राहिले आहेत त्यांच्या बँक खात्यात आता डायरेक्ट पीक विमा नुकसान भरपाईचे अनुदान काहींना सतरा हजार, काहींना आठ हजार, काहींना दहा हजार तर काहींना बारा हजार रुपये वाटप सुरू केलेला असून सर्व पैसे हे आता जे आहे ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये सोडण्यात येणार आहेत, वाटप करण्यात येणार आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना कसलीच काळजी व चिंता आता जास्त काही करत बसण्याची गरज पडणार नाही. हा एक सर्वात मोठा आनंदाचा दिलासा देणारा निर्णय देखील आपण बोलू शकतो. तर चला आता यामध्ये पैसे वाटप होणारे नेमके पुढचे कोणते जिल्हे आहेत आता त्यांची यादी बघणार आहोत. आता फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर या ठिकाणी बघा, आता काय आलेलं आहे तर पीक विमा नुकसान भरपाईचे वाटप होणारे जिल्हे आलेले आहेत. तर इकडे बघू शकता आलेल्या माहितीनुसार आता पीक विम्याचे डायरेक्ट शेतकऱ्यांना सतरा हजार रुपये मिळणार आहेत. हे आता बारा जिल्ह्यामध्ये सर्वात आधी वाटप सुरू होत आहे. थोड्याच वेळात वाटप सुरू होईल, ज्यांना मिळालं नाही त्यांना मिळून जातील. त्यानंतर अठरा हजार पाचशे रुपये ही नुकसान भरपाईचे पैसे मिळणार आहेत. एवढंच नाही तर काहींना बावीस हजार, काहींना तेवीस हजार रुपये, तर काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पंचवीस हजार रुपयांपर्यंत नुकसान भरपाई मिळणार आहे. टोटल पैसे शंभर टक्के सर्व शेतकऱ्यांना मिळतील असं सरकारने सांगितलं व पीक विमा तर आता सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर येणार आहे. तर चला आता सर्वात आधी काय करूयात, नेमकं कोणत्या बारा जिल्ह्यामध्ये व तेहतीस तालुक्यात पैसे वाटप आता सुरू होत आहेत त्यांची तुम्हाला नावे सांगतो. आता या यादीमध्ये तुमच्या तालुक्याचं नाव आहे का, जिल्ह्याचं नाव आहे का ते नक्की लक्ष देऊन बघा, कारण की आता बारा जिल्ह्यांच्या यादीमध्ये जर तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर डायरेक्ट तुम्हाला सतरा हजार पीक विमा अठरा हजार पाचशे रुपये ही नुकसान भरपाईची जी रक्कम आहे ही तुम्हाला शंभर टक्के मिळून जाणार आहे. तर चला आता सर्व काही याद्या आपण पाहण्याचं काम करूयात. तर या ठिकाणी बघू शकता की आता सरकारचा मोठा निर्णय जाहीर झालेला असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती डायरेक्ट पैसे सोडण्यात येणार आहेत. त्यामुळे आता कसलीच काळजी शेतकऱ्यांना करण्याची गरज पडणार नाही. तर आलेल्या माहितीनुसार या ठिकाणी बघा अतिवृष्टी अनुदान काहींना जमा झाले, मेसेज पण आलेले असून काहींच्या बँक खात्यावरती बारा हजार रुपये जमा झाले असं शेतकऱ्यांनी सांगितलं आहे. तर चला आता कोणत्या तालुक्यांमध्ये व कोणत्या जिल्ह्यात पैसे सर्वात आधी वाटप सुरू होत आहेत त्यांची नावे सांगतो. आता लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, तुमच्या तालुक्याचं नाव आहे का नाही सर्व बघायला मिळेल. मात्र त्यापूर्वी महत्त्वाची सूचना म्हणजे सरकारने सांगितलेली ही दोन कामे देखील तुम्हाला करायची आहेत. जर तुम्ही सरकारने सांगितलेली ही दोन कामे पूर्ण केली नाहीत तर तुमच्या बँक खात्यात पैसे जमा होणार नाहीत. होय, हे तुम्हाला मी आत्ताच सांगत आहे, कारण की आता जर तुम्हाला पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे पाहिजे असतील तर ही दोन कामे करावी लागणार आहेत. मग ती कोणती कामे करायची आहेत तुम्हाला व्हिडिओच्या पुढे सांगणार आहे. त्यासाठी आता फक्त राहिलेला व्हिडिओ लक्ष देऊन शेवटपर्यंत बघा, म्हणजे कसं होईल डायरेक्ट तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होतील. सर्वात मोठी दिलासा देणारी बातमी ही तुम्हाला नक्की मिळणार आहे. त्यामुळे आता कसलीच काळजी व चिंता तुम्हाला जास्त करायची गरज नाहीये. नेमकी कोणती कामे करायची ती पण तुम्हाला व्हिडिओच्या पुढे सांगतो. त्यापूर्वी आता कोणत्या जिल्ह्यात कोणत्या तालुक्यात पैसे जमा होण्यास सुरुवात होत आहे आता त्यांची यादी आपण बघूयात. तर या ठिकाणी बघा आता पैसे वाटप होणारे जिल्हे व तालुके सरकारच्या माध्यमातून आता स्पष्टपणे जाहीर झालेले आहे. त्यामुळे आता राज्यातील प्रत्येक शेतकऱ्याला चांगला दिलासा मिळणार आहे. तर या ठिकाणी बघा आलेल्या माहितीनुसार जिल्ह्यांची व तालुक्यांची नावे सरकारने आता जाहीर केलेले आहे. तर ते सांगितलं आहे की राज्यातील आता तेवीस जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना जून ते सप्टेंबरमधील अतिवृष्टी अनुदानाचे व पुरामुळे नुकसान झालेले पैसे वाटप करण्यात येणार आहेत. मात्र पहिला टप्पा बारा जिल्ह्यात आता सुरू होत आहे, त्यानंतर तेवीस जिल्ह्यामध्ये सुरू केला जाईल अशी माहिती आहे. तर इकडे बघा आता मोठ्या प्रमाणामध्ये सहाशे अठ्ठेचाळीस कोटी रुपयांची मदत मंजूर करण्यात आली व यामध्ये आता सर्वाधिक रक्कम ही छत्रपती संभाजीनगर विभागाला तीनशे शेहेचाळीस कोटी रुपये मिळणार आहे. त्यामुळे काळजी करायची गरज नाही. तर अमरावती विभागाला डायरेक्ट आता एकशे एकतीस कोटी रुपये रक्कम मिळणार आहे. तर या विभागामधील नेमके कोणते जिल्हे आहेत की त्या ठिकाणी आता पैसे वाटप सुरू होत आहेत त्या जिल्ह्यांची पण यादी आलेली आहे. तर चला आता सर्वात आधी कोणत्या जिल्ह्यामध्ये व कोणत्या तालुक्यामध्ये पैसे सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सोडण्यात येणार आहेत आता तुम्हाला तालुक्यांची पण यादी दाखवतो. तर यामध्ये आता छत्रपती संभाजीनगर जिल्हा पण आहे, या ठिकाणी पण शेतकऱ्यांना पैसे मिळणार आहेत. तर या विभागातील देखील जिल्ह्यामध्ये डायरेक्ट पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आता वाटप करण्यात येणार आहे. तर चला आता सर्व काही कोणते तालुके आहेत त्यांची नावे तुम्हाला सांगतो. आता लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघत चला. तर यामध्ये इकडे बघू शकता आलेल्या माहितीनुसार डायरेक्ट पैसे तुमच्या बँक खात्यात तर येणारच आहेत. यामध्ये आता अतिवृष्टी अनुदान जर जमा झालेला आहे, ज्यांना मिळालं नसेल त्यांना तर मिळून जाईल. तर आता पैसे वाटप होणारा पहिला तालुका व जिल्हा या ठिकाणी सांगत आहे. तर इकडे बघा आता आलेल्या माहितीनुसार बीड जिल्हा यादीमध्ये बीड जिल्ह्याचं पण नाव आलेलं असून या ठिकाणी देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात डायरेक्ट पैसे वाटप करण्यात येणार आहे. त्यामुळे कसलीच काळजी आता करायची गरज नाही, कारण की या ठिकाणी आतापर्यंत बऱ्याच शेतकऱ्यांना दहा हजार रुपये भेटले आहेत, काहींच्या बँक खात्यावरती बारा हजार रुपये आलेले आहेत, तर काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सरकारकडून तेरा हजार रुपये हे जमा करण्यात आलेले आहेत. तर एवढंच नाही तर अजून आता ज्यांना पैसे मिळाले नसतील अशा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात देखील डायरेक्ट पैसे पूर्ण वाटप केले जाणार असल्याचं सरकारने सांगितलं आहे. त्यामुळे आता काळजी करू नका. यादीमध्ये बघू शकता बीड जिल्ह्याचं पण नाव सरकारच्या माध्यमातून स्पष्टपणे जाहीर झालेलं आहे. तसेच या-, यामध्ये तालुक्यांची यादी आलेली असून पहिला तालुका गेवराई तालुका देखील बघायला मिळत आहे. जर तुम्ही या गेवराई तालुक्यातून असाल तर डायरेक्ट डायरेक्ट तुमच्या बँक खात्यावरती आता पूर्ण पैसे जमा होणार आहेत. तर इकडे बघा गेवराई तालुक्यातील देखील शेतकऱ्यांना अठरा हजार पाचशे रुपयांची नुकसान भरपाई, सतरा हजार रुपयांचा पीक विमा आता वाटप सुरू होत आहे. त्यानंतरचा पैसे वाटप होणारा तालुका केज तालुका, याही ठिकाणी शेतकऱ्यांना पैसे मिळाले आहेत. ज्यांना मिळाले नसतील त्यांच्या पण बँक खात्यात पूर्णपणे पैसे सरकारच्या माध्यमातून आता जमा होणार आहे. त्यामुळे आता कोणत्याच शेतकऱ्यांना कसली काळजी व चिंता करण्याची गरज पडणार नाही. हा एक सर्वात मोठा दिलासा देणारा व आनंददायी निर्णय सरकारचा आता म्हटलं तरी काही हरकत नाही. सर्वात मोठी घोषणा सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी आता जाहीर झालेली आहे. त्यामुळे आता कोणीही काळजी व कसलीही चिंता आता जास्त काही करत बसू नका. सर्वात मोठा आनंदाचा निर्णय हा सरकारच्या माध्यमातून स्पष्टपणे आता घेण्यात आलेला आहे. तर चला यामध्ये अजून पुढचे कोणते तालुके आहेत, कोणते जिल्हे आहेत की त्याही ठिकाणी पैसे वाटप होणार आहेत त्यांची देखील यादी आपण पाहूयात. तर या ठिकाणी बघू शकता आता महत्त्वाची माहिती म्हणजे आता डायरेक्ट पीक विमा वाटप होणार आहे. पुढील जिल्हे देखील या ठिकाणी जाहीर झालेले आहेत. तर पुढील जिल्हा या ठिकाणी बघू शकता नांदेड जिल्हा. नांदेड जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहे. टोटल रक्कम पूर्णपणे बँक खात्यामध्ये आता सोडण्यात येणार आहे. कसलीच काळजी चिंता जास्त काय करत बसू नका. या ठिकाणी बघा नांदेड जिल्ह्यामध्ये अठरा हजार रुपये आता सरकार देत आहे. अठरा हजार रुपये जमा होतील, सतरा हजार रुपयांचा पीक विमा मिळेल, पेरणीसाठी दहा हजार रुपये मिळतील असं सरकारने सांगितलेलं आहे, स्पष्टपणे माहिती दिलेली आहे. मात्र हे नेमके पैसे मिळवण्यासाठी तुम्हाला दोन कामे पण करावी लागणार आहेत, अन्यथा सर्व योजनाचे पैसे भेटायचे नाहीत. मग ती दोन कामे नेमके कोणते आहेत पुढे सांगणार आहे. त्यासाठी फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत आता व्हिडिओ बघत चला. तर या ठिकाणी बघा, डायरेक्ट हे पैसे बँक खात्यात वाटपाचा निर्णय सरकारच्या माध्यमातून स्पष्टपणे आता जाहीर झालेला आहे. डायरेक्ट पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हे जमा होणार आहेत असं देखील आपण म्हटलं तरी काय हरकत नाहीये, कारण की अशी एक मोठी आनंदाची बातमी देखील आता आलेली आहे. तर इकडे बघा, यामध्ये जर विचार केला तर डायरेक्ट पैसे आता जमा होणारा पुढील क्रमांकाचा जिल्हा तो जिल्हा आहे सातारा. आता सातारा जिल्ह्याचं पण नाव यादीत सरकारने घेतलेलं असून पूर्ण पैसे आम्ही देणार आहोत असं सरकारचं म्हणणं आहे. या ठिकाणी देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे पूर्णपणे जमा होणार आहेत, त्यामुळे कसलीच काळजी चिंता करत बसू नका. डायरेक्ट सरकार पैसे शंभर टक्के देणार आहे. यामध्ये अठरा हजार रुपये पाचशेची रक्कम हे आता नुकसान भरपाईची असेल तर पीक विम्याची सतरा हजार रुपयांची रक्कम असेल. आता फक्त यादी तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे का, तुमच्या तालुक्याचं नाव आहे का ते पण लक्ष देऊन बघा. जर असेल तर पैसे मिळणार आहेत, अन्यथा सरकारने जर तुमच्या जिल्ह्याचं नावच घेतलं नसेल तर पैसे मिळणार नाही. तिकडे बघा, यामध्ये आता पुढील क्रमांकाचे जिल्हे तर बघत आहोत. तर चला आता तालुक्यांची यादी दाखवतो, कोणत्या तालुक्यामध्ये किती रुपयांचा पीक विमा नुकसान भरपाई आज वाटप झाले आहे व उद्या किती जिल्ह्यात वाटप होणार आहे व सद्यस्थितीला पुढच्या दोन तासात कोणत्या बँकेमध्ये सर्वात आधी पीक विम्याचे पैसे जमा होतील त्यांची पण लिस्ट आलेली आहे. सर्व काय माहिती आता राहिलेल्या तीन मिनिटाच्या व्हिडिओ शेवटपर्यंत आता आपण सर्व काय सांगणार आहोत, त्यासाठी लक्ष देऊन आता व्हिडिओ बघत चला. तर चला पाहूयात. तर चला या ठिकाणी बघू शकता, पुढील क्रमांकाचा जिल्हा देखील जाहीर झालेला आहे तो म्हणजे हिंगोली. आता हा जो हिंगोली जिल्हा या ठिकाणी देखील डायरेक्ट पैसे वाटपाला सुरुवात होणार असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे सोडण्यात येणार आहेत. तर या ठिकाणी बघा, हिंगोलीमध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती ऐंशी कोटींपेक्षा अधिकचा निधी जमा करण्यात येणार आहे. यामध्ये आतापर्यंत बरीच रक्कम जमा झाली आहे, मात्र इथून पुढे देखील ऐंशी कोटींच्या आसपासची रक्कम डायरेक्ट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पूर्णपणे वाटप करण्यात येणार आहे. त्यामुळे एक ना एक प्रत्येक शेतकऱ्याला चांगला दिलासा मिळू शकतो, शेतकऱ्याला चांगली खुशखबर आता मिळणार आहे हे मात्र नक्कीच आहे. डायरेक्ट पैसे हे बँक खात्यामध्ये जमा होतील, त्यामुळे आता कसलीच काळजी व जास्त काही चिंता करत बसू नका. तुमच्यासाठी सरकारच्या माध्यमातून महत्त्वाकांक्षी निर्णय आता जाहीर झालेला आहे. त्यामुळे सर्वच बहिणींना जसा दिलासा सरकारने डीबीटीच्या माध्यमातून पैसे वाटप केल्यानंतर दिला तसाच शेतकऱ्यांना मिळणार आहे, कारण शेतकऱ्यांना देखील डीबीटीच्या माध्यमातून डायरेक्ट पैसे हे आता बँक खात्यामध्ये वाटप करण्यात येणार आहेत. ही एक सर्वात मोठी आनंदाची दिलासा देणारी बातमी जरी म्हटलं तरी काय हरकत नाहीये. तर चला यामध्ये आता पुढची पण यादी आलेली आहे, पैसे वाटप होणारा पुढील क्रमांकाचा तालुका आहे माजलगाव तालुका. तर इकडे बघा, या माजलगाव तालुक्यामधील आता बऱ्याच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात साठ ते सत्तर गावामध्ये आता पैसे वाटप झाले आहेत. उर्वरित गावात देखील पैसे वाटप होणार आहेत. तर इकडे बघा, या ठिकाणी सतरा हजार रुपयांचा पीक विमा आता सोडलेला आहे. तर इकडे बघा, हे जमा होऊन जाईल. त्यानंतर दहा हजार रुपये काही शेतकऱ्यांना मिळाले आहेत, तर काहींच्या बँक खात्यावरती अठरा हजार रुपयांची रक्कम देखील जमा झालेली आहे. त्यामुळे काही शेतकऱ्यांना जास्त काळजी चिंता करत बसण्याची गरज पडणार नाही. आनंदाचा मोठा निर्णय आता घेण्यात आलेला आहे. इकडे बघा, यानंतरचा एक तालुका आहे तो म्हणजे वडवणी तालुका. वडवणी तालुक्यात देखील पैसे वाटपाचा कार्यक्रम आता सरकारने सुरू केलेला असून या ठिकाणच्या देखील हजारो शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये कोट्यावधी रुपयांचा निधी हा जमा होण्यास सुरुवात झाली आहे. जरी सर्वांना आज मिळाली नसतील तरी उद्या मिळतील, उद्या मिळाली नसतील तरी पुढच्या दोन दिवसापर्यंत पूर्ण रक्कम ही तुमच्या बँक खात्यात येऊन जाईल असं सरकारचं पण म्हणणं आहे. त्यामुळे कोणत्याही शेतकऱ्यांनी इकडे बघा, कोणत्याही शेतकऱ्यांनी काळजी चिंता करत बसायची गरज नाही. सर्व काळजी सोडून द्या, चिंता करणं सोडून द्या. पैसे येणार आहेत म्हणजे येणार आहेत, डायरेक्ट पैसे हे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होतील. त्यामुळे आता तुम्हाला देखील चांगला दिलासा सरकारच्या माध्यमातून मिळणारच आहे. तर चला यानंतर पैसे वाटप होणारा पुढील क्रमांकाचा जिल्हा यादी देखील आता जाहीर झालेली आहे. तर इकडे बघा सरकारने काय सांगितलं आहे, अजून कोणत्या जिल्ह्यात व तालुक्यात पैसे जमा होणार आहेत, आता पुढच्या देखील याद्या दाखवणार आहेत. त्यापूर्वी नेमकी कोणती दोन कामे करावी लागतील ती पण सांगतो. जर ही दोन कामे केली नाही तर पैसे मिळणार नाहीत. मग कोणती दोन कामे केल्यावर आपल्या बँक खात्यात पीक विम्याचे पैसे येतील, नुकसान भरपाईचे पैसे येतील, आता ती माहिती तुम्हाला पुढे देखील सांगणार आहे. आता फक्त राहिलेला दोन मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून सर्व काय तुम्हाला आता माहिती मिळणार आहे. तर चला पाहूयात. तर बघा या ठिकाणी आता पाहू शकता सध्या स्थितीला जर विचार केला तर आता अतिवृष्टी अनुदान जमा झाल्याचे मेसेज खटाखट सरकारकडून आलेले आहेत. शेतकऱ्यांना तर असं वाटत होतं पैसे येतात की नाही, आज येतील का उद्या येतील असं त्यांना वाटत होतं. मात्र पैसे अखेरीस वाटप सुरू झालं नाही. तर बऱ्याच जणांना असं पण वाटत होतं की सरकारने घोषणा केली पैसे द्यायचं नाही, आज तर पैसे आले नाहीत, उद्या पण येणार नाहीत. पण अखेर शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली व दहा दहा हजार, काहींना पंधरा हजार, काहींना अठरा हजार रुपये डायरेक्ट सरकारने दिलेले असून शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळालेला आहे, चांगली खुशखबर मिळालेली आहे. यामुळे प्रत्येक शेतकऱ्याला आता एक चांगली खुशखबर मिळाल्यामुळे शेतकरी आता सुखी देखील बघायला मिळत आहे. कारण आजच सर्वात मोठी आनंदाची बातमी आता ही शेतकऱ्यांसाठी आली असं देखील आपण बोलू शकतो. आता एक महत्त्वाकांक्षी निर्णय सरकारच्या माध्यमातून आता जाहीर झालेला आहे, त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याला चांगला दिलासा हा आता मिळत चाललेला आहे. तर इकडे बघा तुम्हाला एक इकडे मेसेज दिसत असेल, तीस हजार रुपये क्रेडिट टू your account, म्हणजे अशा प्रकारची मेसेज येणार आहेत. काहींना दहा हजार रुपये आले की असा मेसेज येईल. म्हणजे एक उदाहरण म्हणून तुम्हाला दाखवता, इकडे बघा तुम्हाला मेसेज कसा येणार आहे, तीस हजार रुपये क्रेडिटेड your account by या बँकेत आले त्या बँकेत आले अशी माहिती दिलेली असेल. अशा प्रकारचा मेसेज आला की लगेच तुम्ही समजून जायचं आपल्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत. तुम्हाला या तीस हजारच्या जागी काहींना दहा हजार मिळतील, काहींना पंधरा हजार मिळतील. जर जास्त नुकसान झालेलं असेल तर वीस हजार पंचवीस हजार रुपये पण मिळतील. त्यामुळे तुम्हाला काळजी करायची गरज पडणार नाहीये, हे देखील लक्षात घ्यायचं आहे. तर चला आता कोणती दोन कामे करावी लागतील ती पण सांगतो व अजून कोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप होणार आहेत ते पण तुम्हाला सांगतो. आता फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघत चला. तर या ठिकाणी बघू शकता आता आलेल्या माहितीनुसार इथे बघा तुम्हाला मी कालच सांगितलं होतं सरकार पैसे उद्या देईल म्हणजे देईल. तर या ठिकाणी आलेल्या माहितीनुसार अतिवृष्टीग्रस्तांना तीन हजार एकशे ब्याऐंशी कोटीपैकी नऊशे कोटी रुपये वाटप करण्यात आलेले आहेत. शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती डायरेक्ट पैसे हे जमा झाल्याने शेतकऱ्यांना आता चांगला दिलासा मिळतोय. तर इकडे बघा पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सोडण्यास आम्ही सुरुवात केली असं पण सरकारने सांगितलं आहे. तीन हजार कोटी म्हणजे बघा आता शिकत नऊशे कोटी वाटप झाले आहेत, अजून बाकी रक्कम आहे म्हणजे अजून दोन हजार कोटी रुपये वाटप व्हायचे आहे, त्यामुळे तुम्हाला काळजी करायची नाही आहे. दोन हजार तीनशे कोटी रुपये हे तुमच्या बँक खात्यात येणं बाकी आहे, ते पण पैसे तुम्हाला मिळून जातील, काही चिंता करू नका. म्हणजे आता तर फक्त नऊशे कोटी मिळाले आहेत, त्यातच बऱ्याच जणांना दहा हजार, कुणाला पंधरा हजार, कुणाला बारा हजार मिळालेत. मग अजून दोन हजार कोटी सरकार जे वाटप करणार आहे ते पण मिळाले तर ज्यांना मिळाले नाही त्यांच्या पण बँक खात्यावरती पंधरा हजार, कुणाला सोळा हजार, कुणाला बारा हजार रुपये हे शंभर टक्के आता मिळून जाणार आहेत. नेमकं आता हे पैसे कोणत्या जिल्ह्यात मिळणार आहेत तर चला त्या जिल्ह्यांची एक तुम्हाला यादी दाखवतो व नेमकी कोणती कामे करायची आहेत जेणेकरून तुमच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे येणार आहेत, ती कोणती कामे आहेत ती एक तुम्हाला लिस्ट व नावे दाखवतो. आता फक्त लक्ष देऊन ती कोणती कामे आहेत इकडे बघा, कारण की आता ही दोन कामे केली तरच पीक विम्याचे सतरा हजार रुपये मिळतील व नुकसान भरपाईचे अठरा हजार पाचशे रुपये मिळतील, अन्यथा तुमचं नाव यादीत देखील यायचं नाही व पैसे देखील तुम्हाला मिळायचे नाहीत, ही गोष्ट देखील लक्षात घ्या. तर चला पाहूयात. तर इकडे बघा, आता पहिलं काम तुम्हाला करायचं आहे ते म्हणजे आपल्याकडे आधार कार्ड जे असतं, आता आधार कार्ड प्रत्येकाकडे आहे, कारण की आधार कार्ड ही गरज आहे. आधार कार्ड जर असेल तर आपलं आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक करून ठेवा, जेणेकरून काय होईल, डायरेक्ट जसे पैसे सरकार वाटप करेल तसे पैसे तुमच्या बँक खात्यात डायरेक्ट जमा होतील. हे पहिलं काम करायचं आहे. दुसरं काम कोणतं करायचं आहे, आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक केल्यानंतर दुसरं महत्त्वाचं आणि मेन काम म्हणजे ते आहे तुम्हाला ई के वाय सी करायची आहे. आता ई के वाय सी कसं आहे, बऱ्याच जणांना केलेली आहे पण बऱ्याच जणांनी केलेली पण नाही आहे. ई के वाय सी केल्याशिवाय पैसे येणार नाहीत, त्यामुळे ई के वाय सी करण्याचे आदेश सरकारने दिलेले असून डायरेक्ट आता ई के वाय सी ज्यांनी केली त्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहेत. मग आता ई के वाय सी करून घ्या, पैसे येऊन जातील, कसलीच काळजी चिंता तुम्हाला करण्याची गरज पडणार नाही, कारण सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. यामुळे प्रत्येक ना प्रत्येक शेतकऱ्याला एक चांगला दिलासा मिळू शकतो असं म्हटलं तरी काय हरकत नाही. तर चला हे एक काम तुम्हाला करायचं आहे, बाकी काय अडचण नाही. अजून कोणत्या जिल्ह्यात पैसे जमा होणार सर्व काय राहिलेली डिटेलमध्ये माहिती पीक विमा नुकसान भरपाईची येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण देणार आहोत. पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, व्हिडिओला लाईक करून इतर शेतकऱ्यांना हा व्हिडिओ पाठवा, त्यांचा पण फायदा नक्की होऊ शकतो. धन्यवाद.